ज्याचे, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिकी सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ, सब संतन की जय. सज्जन हो, नमस्कार. सध्या अश्विन महिन्यातलं नवरात्र आपण माता जगदंबेची प्रार्थना करतो आहोत, स्तवन करतो आहोत. या पार्श्वभूमीवर समर्थ रामदास स्वामींनी त्यांच्या अफाट अशा वाङ्मयामध्ये जवळपास 80 आरत्यांची रचना केलेली आहे. या 80 आरत्यांमध्ये अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण अशा जवळपास 10 आरत्या रामदास स्वामींनी देवीच्या रचलेल्या आहेत. जगदंबा, अष्टभुजा, महालक्ष्मी, महाकाली, महामाया, शांतादुर्गाच्या 2 आरत्या, तुळजाभवानीची आरती, सरस्वतीची आरती, अंबाबाईची आरती, महिषासूर मर्दिनीची आरती, असं जगदंबेच्या स्तवनाच्या आरत्या समर्थांनी रचलेल्या आहेत. या आरत्यांमध्ये आपल्याला असं लक्षात येईल की काही ठिकाणी देवीची स्तुती आहे, काही ठिकाणी तिचा पराक्रम आहे. अशा वेगवेगळ्या संदर्भाने समर्थ रामदास स्वामींनी या आरत्या रचलेल्या आहेत. तुळजापूरच्या देवीने छत्रपती श्री शिवाजी महाराजांना स्वप्नात येऊन दृष्टांत दिला आणि सांगितलं की माझी स्थापना तू गडावर कर.
हा प्रतापगड म्हणजे अत्यंत अवघड असलेला ढोरप्या डोंगर आहे. या ढोरप्या डोंगरावर प्रतापगडाचं काम जवळपास 2 वर्ष चाललेलं आहे. किल्ल्याचं सगळं काम पूर्ण झालं, मजबूतीकरण झालं, तेव्हा 1657मध्ये छत्रपती श्री शिवाजी महाराजांनी या किल्ल्यावर, प्रतापगडावर तुळजा भवानीची स्थापना केली. मोरोपंत पिंगळे या दाम्पत्याने देवीची प्राणप्रतिष्ठा केली. समर्थ रामदास स्वामी तुळजा भवानीच्या स्तोत्रामध्ये असं म्हणतात, पारघाटी जगन्माता सद्य येऊन राहिली. इथं ती येऊन राहिलेली आहे. या गडावर काहीतरी पराक्रम होणार आहे, काही प्रताप होणार आहे, म्हणून या गडाला नाव प्रतापगड असं देण्यात आलं. पुढे 2 वर्षानंतर 1659मध्ये, 10 नोव्हेंबर 1659 छत्रपती श्री शिवाजी महाराजांनी प्रतापगडाच्या पायथ्याला स्वराज्यावरचं सगळ्यात मोठं संकट अफजल खानाच्या रूपाने आलेलं, त्या अफजल खानाचा वध, त्याचा कोथळा काढून याच गडाच्या पायथ्याला केलेला आहे. दुष्ट संहारिले मागे ऐसे उदंड ऐकतो, परंतु रोकडे काही मूळ सामर्थ्य दाखवी. रामदास म्हणे माझे सर्व आतुर बोलणे, क्षमावे तुळजा माते इच्छाची पूर्ण करी. अशी अर्थ विनवणी समर्थांनी तुळजा भवानीला केलेली आहे. गिरधर स्वामी जे समर्थांच्या सहवासात राहिले, त्यांनी समर्थ प्रताप या ग्रंथामध्ये समर्थ अफजल खानास मारविले, मग चाफळ क्षेत्र उभे केले, तुळजा भवानीस संस्थापिले, प्रतापगड पर्वत माझारी, असा संदर्भ आपल्याला समर्थ प्रताप या ग्रंथामध्ये मिळतो.
जगदंबेची आरती करताना आपल्याला या घटनेचा संदर्भ आरतीत सुद्धा मिळतो. जय देवी जय देवी जय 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 श्री अंबे, ओ आळू आरती तुझ भावे जगदंबे. दुसऱ्या कडव्यामध्ये समर्थ उल्लेख करतात, मोठा दुष्ट महितळी महिषासुर झाला, फोडून निर्जर प्रतिमा त्रासची विप्राला. अनेक देवस्थळांचा देवांचा उच्छेद अफजल खानाने केला विजापूरहून निघाल्यानंतर. भोगित सुंदर स्वबळे नृपतीच्या माळा, हरिहर ब्रह्मा पाहून पळता ती ज्याला. एवढा धाक त्याचा होता. पुढे समर्थ म्हणतात, त्रासविले गो ब्राह्मण हे तुझला कळले, ततक्षणी भक्ती हितास्तव प्रेमळ चळले. अरिचमू मंडळ त्या सगळ्या यवनांचा असुरांचा अरिचमू मंडळ भडभड तव क्रोधे जळले, चरण तळे महिषासुर घुंगुरडे मारिले. तुझ्या पायाखाली प्रतापगडाच्या पायथ्याला त्या घुंगुरड्याला तू मारवलस, असा संदर्भ आपल्याला समर्थांच्या या आरतीमध्ये होतो. होऊन विजयी निर्जर स्थापियले स्वपदा, ऐसी तू निजदासा नेसी भव्य पदा. अनन्य चिंतुनी तुझला गाती नित्यपदा, दास म्हणे त्या विपत्ती बाधेच नाकदा. सज्जना हो, वर्षामध्ये 4 नवरात्र येतात. त्यातलं सगळ्यात महत्वाचं नवरात्र सध्या चालू आहे. आदिमाया जगदंबेचं स्तवन, स्तुती, प्रार्थना, जागरण, गोंधळ, पूजन, अर्चन हे 9 दिवस आपण सगळे माता जगदंबेची प्रार्थना करतो आहोत. रामदास स्वामींनी सगळ्यात मोठी आरती जी केली, अश्विन शुद्ध पक्षी अंबा वैसली सिंहासनी हो, ही सगळ्यात मोठी आरती आहे 10 कडव्यांची. या आरतीचा उहापोह आपण पुढच्या सत्रामध्ये करूया. जय जय रघुवीर समर्थ.